मला ट्रॉफी भेटली रनिंगमध्ये, किती चांगलं झालं, मला मेडल भेटलं. वाव, आता मी न्यायला घालूनच फिरते, म्हणजे सगळीजण म्हणतील वाव, ही किती चांगली पोरगी, हिला काय काय भेटलं. वाव, किती छान दिसतंय माझ्यावर. वाव, किती सुंदर आहे ना माझं मेडल.
काय काय हाय ही वैशे वैशे ही काय हाय?
अरे बबल्या, अजून पण ठीक नाही झालं.
पैसे पैसे हाय काय ही?
अरे पैसे नाहीये, ती मेडल आहे.
पैसे हाय ही. पैसे आहे ते पैसे.
पैसे पैसे एवढं मोठे नसतात.
मग काय पैसे आहेत ती मला माहित.
अरे ह्याची सवय तर अजून पण गेली नाही. एक
मला स सगळं कळतं पैसे आहेत.
हा हा तू बरोबर म्हणते, पैसे तुला सगळं कळतं. मी एक काम करते, माझ्या पप्पांचे एक मोठे फ्रेंड आहे, ते ते डॉक्टर आहे ती. मग आता एक काम करते, त्याची ट्रीटमेंट करायला मी त्याला तिकडच घेऊन जाते. बघू काय होतंय, झालं तर चांगलंच होईल. मी आत्ता फोन करते. हा मी आले हा, आले, थांब इथंच.
ये. मला सारखी तशीच म्हणती, मी येते आणि कुठं जाऊन बसती पुन्हा ठाव आणि मला लंगडी शिकवली नाही काय नाही.
अरे आली की मी, मी कुठं जाते आता वा.
हम्म, तू ज- जाती तू पुन्हा येतच नाही लवकर.
थांबा जरा, आता बोलू नकोस. अरे पप्पांचा फोन का लागना? हा हॅलो पप्पा, पप्पा अहो ऐका की, माझ्या साईडला बबन्या उभं आहे. अहो मी काय म्हणत होती, त्याचं ना ट्रीटमेंट करायची राहिली या, ती अजून पण येड्यागतच वागत्या. मग मी काय म्हणते, तुमच्या फ्रेंड डॉक्टरकडं घेऊन जायचं का त्याला? मग त्याची ट्रीटमेंट होईल आणि तो चांगल्यासारखं बोलेल पण, कुणाचं भलं तरी होईल. अरे इकडे ये बबन्या. ठीक आहे ठीक आहे, मी तुमच्याकडे घेऊन येऊ का? हा ठीक आहे ठीक आहे, मी तुमच्याकडे घेऊन येते फॉरन. हा ठीक आहे ठीक आहे, बरं ठेवते. हा ठीक आहे, चालतंय. आता मी ना बबन्याला एक काम करते, माझ्या पप्पांकडे घेऊन जाते, मग ते डॉक्टरांकडे घेऊन जाते आणि ट्रीटमेंट होईल.
का का काय बो- बोलती ग तू?
अरे काय नाही बोलत आहे, चल ये इकडे तू, ये चल ये. कधी काय ऐकत नाही नुसतं, चल चल, तुला डॉक्टरकडे घेऊन जायचे. ओके ओके, तर मला त्याचा अभ्यास करायचा आहे. हम्म, हा हे ठीक आहे. Twenty four hours common ओके ओके, टीचरांनी मला काय समजवलं होतं? हां, हेच आहे, ठीक आहे. Twenty four nine nine two plus two, हां फोर, हां नंतर न हां ठीक आहे ठीक आहे, हे पण बरोबर.
हा मुली, काय अभ्यास करते का काय?
हे कोण आता तर? हा, अ- अहो तुम्ही कोण?
मी बबनेश.
बबनेश?
बबनेश, मी अमेरिकेमध्ये असतो.
अमेरिकेमध्ये?
हम्म.
कपडे तर एकदम चांगले घातले.
आणि तू कोणाची मुलगी?
मी ते शिंदेची मुलगी.
शिंदे कोण? रमेश शिंदे?
हा, रमेश शिंदे.
तोंडावरनं वाटतंय तुझ्या की रमेश शिंदेचीच मुलगी आहे तू. आणि कितवीत आहेस?
मी दहावीत आहे. माझ्या आता बोर्ड एक्झामचे पेपर चालल्यात ना, म्हणून मी अभ्यास करत होती.
असं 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 असं, बर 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 बर. मला ओळखलं नाही तू?
अं, बबल्या?
नसल ओळखलं मला वाटतं.
अरे अहो तुम्ही?
हा, बबन्या बन मला पहिली वेड्या बबन्या म्हणत होती.
हा येड्या बबन्या. अरे वा वा वा, चांगले कपडे, कोट पण एकदम टकाटक, एकदम सुंदर आणि एकदम नीट घातलाय.
Thank you thank you. आपल्यामध्ये खूप अ, बदल झालेला आहे आता. आणि काय झालं, तुझ्या वडिलांची पण भरपूर मोठी कृपा आहे माझ्यावर, कारण की त्यांना त्यांच्या एक ओळखीचे अमेरिकेला, तुझे पप्पा अमेरिकेला असतात ना.
हा हा, ते म्हणले होते मला बबन्या एका मोठ्या जॉबला लागलाय म्हणून.
हा.
मग कशी चालली आता जॉबचे काम?
हम्म हम्म. मस्त चाललेला आहे. बिझनेस आहे आपला, जॉब वगैरे नाही करत मी, बिझनेस करतो. आणि आपला अमेरिकेमध्ये बिझनेस आहे. आणि हा, त्यांचे तुमचे पप्पांचे मित्र होते ना डॉक्टर, त्यांनीच आपल्याला व्यवस्थित केलं आणि माझी ट्रीटमेंट केली.
हो का?
आणि तिथंच जॉबला पण मी लागलो. आणि आता खूप मोठा आपला बिझनेस आहे आणि छान चाललेला आहे.
अरे वा, सगळं छानच चाललेलं दिसतंय.
हम्म. हम्म.
सोन्याची चेन काय, चष्मा काय.
बिझनेस आहे ना आपला मोठा.
अहो तुम्ही लॉलीपॉप का चोखताय पण आता?
अगं ते पहिले चोकायची सवय होत आहे अंगठा, आणि त्यामुळे आता हे चोकायची सवय, आता लॉलीपॉप चोकतो. आता अंगठा चुकून आपल्याला बरोबर वाटत नाही ना. आणि पुढची माणसं पण अं, काय म्हणतील मला, त्यामुळे हे लॉलीपॉपच चोकायचं, काय करायचं.
ठीक आहे ठीक आहे. वा, मला तर असं आयुष्याच वाटलं नव्हतं.
चल
हा बोला बोला.
चल, मी चलतो. माझा आता मला भरपूर टाइम आपल्याकडं नाही आहे एवढा, त्यामुळं मला जावं लागेल. चल ठीक आहे, चांगला अभ्यास कर मुली हा.
हा ठीक आहे ठीक आहे, भेटून खूप चांगलं वाटलं.
ठीक आहे, ओके, thank you. आणि प्रशंसा केली माझी. चला ठीक आहे, आणि अभ्यास चांगला करा, ठीक आहे.
हा ठीक आहे ठीक. हो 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 ठीक आहे.
Okay okay, bye.
हा हा ठीक आहे, बाय बाय.
Bye bye.
हा बाय. अरे कुठनं कुठं पोचला येड्या बबन्या, मला तर वाटलं सुद्धा नव्हतं एवढी चांगली कपडे. वा.